वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 11 वस्तू आजच घराबाहेर काढा. नकारात्मक शक्ती काढून टाका. नंबर 1, मृत व्यक्तीचे घरात कपडे ठेवू नयेत. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. अशी कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणू शकते. कौटुंबिक कलह निर्माण करतात. नंबर 2, देवदेवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे याने देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर 3, आजच आपण घरात वाळलेली फुले तसेच नैवेद्य बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवतो. निर्माल्य वेळीच बाहेर काढले नाही तर वास्तुदोष निर्माण होतो. घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. नंबर 4, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची आठवड्याच्या वर ठेवू नयेत. वेळीच निर्माल्यात टाकावेत, नाहीतर याचा फायदा होण्याऐवजी तोटाच होईल. नंबर 5, जुने कॅलेंडर कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच वेळीच कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे आणि त्या जागी नवीन कॅलेंडर लावणे. नंबर 6, काटेरी झाडे चुकूनही घरात ठेवू नयेत. याने अनपेक्षित घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. नंबर 7, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडताच दूध म्हणजेच पांढरा चीक गळतो अशी झाडेसुद्धा घरामध्ये घराच्या आसपास लावू नयेत. नंबर 8, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतात. प्रत्येक कामात अपयश येत असते. नंबर 9, घरात बंद घड्याळ ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात कधीही बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. भिंतीवर बंद घड्याळ टांगल्याने घरातील सदस्यावर वाईट काळ सुरू होतो. अशा वेळी हे घड्याळ एकतर दुरुस्त करून भिंतीवर टांगून ठेवा किंवा घराबाहेर काढा. नंबर 10, तुमच्या घरात जुन्या लोखंडी वस्तू किंवा साधने पडून असतील तर ती ताबडतोब घराबाहेर काढा. कारण ज्या वस्तू किंवा साधने काम करत नाहीत त्यांना गंज चढतो आणि मग हळूहळू वास्तुदोष निर्माण होतो. अशा वेळेस त्यांना घरात ठेवल्याने त्रास आणि समस्या वाढतात. वास्तूनुसार ही उपकरणे गंजल्यावर जास्त धोकादायक बनतात. नंबर 11, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ते ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे, लक्ष्मीशी संबंधित वस्तूच पाकिटात ठेवावेत. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने भरलेले राहते. नंबर 12. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी खराब झाले असेल तर बदलावे, नाहीतर रंगरंगोटी करून घ्यावे. तसेच पैशाशेजारी इतर अनावश्यक गोष्टी ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, पासबुक, चेकबुक व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत अस्ताव्यस्त सामान, कपडे नसावे. तिजोरीतील अस्ताव्यस्तपणा थेट लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 13. घरात कोळ्याचे जाळे जळमटे असेल तर ते वेळीच काढून टाकावे, नाहीतर घरातील व्यक्ती यांना त्या कारणाने संकटात येतात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नंबर 14. खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ताबडतोब किचनमधून फेकून द्याव्यात किंवा त्या वस्तू कराव्यात. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टींना परिणाम मुलांच्या करिअरवर होतो. तुमच्या स्वयंपाकात घरातही या गोष्टी असतील तर आजच बाहेर काढा. नंबर 15. महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजची मूर्ती, ताजमहालचे चित्र, बुडत असलेली नाव किंवा जहाज, फवारे, जंगली जनावरांचे चित्र, काटेदार झाडाचे चित्र घरात लावू नये. याने मनावर वाईट परिणाम होतो आणि सतत या फोटोंना पाहिल्यामुळे नकारात्मक भाव विकसित होतात. त्याने जीवनात चांगल्या गोष्टी घडणे बंद होऊन जातात. नंबर 16. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली तुटलेली काच किंवा आरसा, तुटलेले पलंग, निरुपयोगी भांडी, बंद पडलेले घड्याळ, दूषित झालेली देवाची मूर्ती, तुटलेले फर्निचर, खराब झालेले चित्र आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, तुटलेले दार आणि शेवटचे पडलेले बंद पेन या सर्व गोष्टीमुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो. सदस्यांना आर्थिक नुकसान तसेच कुटुंबातील सदस्यांचे मानसिक गोंधळ होतो. पती पत्नीच्या वैवाहिक जीवनातही त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. या सर्व गोष्टी लवकरात लवकर घरातून बाहेर काढल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि घरात सुख शांती नांदेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.